नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. मोदी सप्टेंबरमध्ये निवृत्त होणार, संजय राऊतांच्या दाव्यानं खळबळ. पंतप्रधान नरेंद्र मोदी सप्टेंबरमध्ये निवृत्त होणार असून त्यांचा अर्ज लिहिण्यासाठी नागपूरच्या संघ मुख्यालयात गेले होते, असा दावा खासदार संजय राऊत यांनी केलाय. मोहन भागवत आणि संपूर्ण संघ कुटुंब देशाच्या नेतृत्वात बदल अपेक्षित करत आहे, असंही ते म्हणाले होते. तसंच मोदींचा वारसदार संघ ठरवेल असं दिसत आहे. संघ पुढील नेता ठरवेल आणि तो बहुतेक महाराष्ट्रातील असेल, असाही मोठा दावा त्यांनी मुंबईत प्रसार माध्यमांशी बोलताना केला आहे.
माहिती बाहेर येते आहे, ती स्पष्ट दिसते आहे की सप्टेंबर महिन्यात नरेंद्र मोदी यांनी जाहीर केल्याप्रमाणे जे धोरण आहे की पंच्याहत्तर वर्ष झालेल्यांनी सत्तेच्या पदावर राहू नये, कोणत्याही कोणत्याही मंत्री, प्रधानमंत्री, राष्ट्रपती. त्याच्यामुळे सरसंघचालकांनी त्यांना ह्या त्यांच्या भूमिकेची किंवा संघाच्या भूमिकेची आठवण करून देण्यासाठी त्यांच्याशी चर्चा केली की आता आपला वेळ आलेली आहे, सप्टेंबर महिना येतो आहे, तेव्हा देशाचं नेतृत्व बदलावं लागेल. दुसरं म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षपदासाठी सुद्धा संघाची एक भूमिका आहे असं समोर आलेलं आहे आणि त्यानुसार संघाला हवी असलेली व्यक्ती भाजपच्या अध्यक्षपदी यावी ही भूमिका संघाची मला स्पष्टपणे दिसते आहे. ज्या अर्थी दहा अकरा वर्षांनी नरेंद्र मोदींना नागपुरात जाऊन सरसंघ चालकांना भेटावं लागलं, ही काय साधी गोष्ट नाही. इतक्या वर्षात गेले नाहीत. नड्डा यांनी तर आम्हाला संघाची गरजच नाही चारशे पार करण्यासाठी अशी भाषा आहे. जेव्हा राष्ट्रीय अध्यक्ष बोलतो भाजपचा तेव्हा ते प्रधानमंत्री मोदींचीच भूमिका असते. हे जेव्हा तुम्ही समजून घेता तेव्हा मोदी यांना संघ कार्यालयात का जावं लागलं हे स्पष्ट आहे.
नाही, पण राऊतसाहेब, नरेंद्र मोदी हे स्वतःला ईश्वराचा अंश समजतात, म्हणजे ईश्वरानं साक्षात त्यांना सत्कार्य करायला भूतलावर पाठवलंय असंही त्यांचं म्हणणं होतं आणि ईश्वराला कधी निवृत्ती नसते.
रामकृष्ण ही आले गेले, ईश्वर आहेत ना ईश्वर, ईश्वराचाही मृत्यू झाला, राम गेले, कृष्णही एका बाणानं पारध्याच्या हे लोक सोडून गेले. प्रत्येकाला आपली सत्ता सोडावी लागली. देव असो किंवा मनुष्य असो, ते विष्णूचे अवतार आहेत, ते नॉन बायोलॉजिकल आहेत, हे जरी खरं असलं तरी हिंदुस्थान हा देश नॉन बायोलॉजिकल नाही. हिंदुस्थानची एकशे चाळीस कोटी जनता ठरवते. तुम्ही त्यांना किती मूर्ख बनवायचा प्रयत्न केला तरी तुम्ही जे एक धोरण स्वतःसाठी तयार केलेलं आहे आपल्या सहकाऱ्यांसाठी, पंच्याहत्तराव्या वर्षी निवृत्त व्हावं लागेल आणि तुम्हाला केदारनाथच्या गुफेत जावं लागेल.
फकीर आदमी है, झोला लेकर आया था, अब झोला भरकर जाएगा. झोला बहुत भरा है उनका.
नाही, पण तुम्हाला काय वाटतं की मोदींचे वारसदार कोण असतील?
जर मोदी पायउतार झाले तर मग
आ
मोदींचे वारसदार कोण असतील?
मोदी जर
ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ठरवेल असं दिसत आहे या क्षणी.
मोठ्या प्रमाणात रस्सीखेच बघायला मिळेल.
म्हणूनच मोदींना काल बोलावून त्यांच्याशी चर्चा करण्यात आली आणि संघाची चर्चा ही बंद दाराआड असते, बंद दाराआड असते आणि ती बंद दाराआडची चर्चा शक्यतो बाहेर येत नाही. तरीही काही संकेत जे असतात ते संकेत स्पष्ट आहेत. संघ ठरवेल पुढला नेता आणि तो बहुतेक महाराष्ट्रातला असेल.